साधी राहणीमान आणि उच्च विचारसरणी यांचे उत्तम उदाहरण म्हणजे पर्यवेक्षक मोठा भाऊ सीताराम ठाकरे यांच्याकडे पाहिले जाते. मोठा भाऊ ठाकरे यांनी सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात आपली आगळीवेगळी पावती निर्माण केली आहे. विशेष बाब म्हणजे त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात राहून शाळेतील विद्यार्थ्यांची भावी पिढी घडवण्यासाठी त्यांनी स्वतःला झोकून दिले आहे. त्यातच त्यांचा गावातील सर्वांगीण विकासात देखील मोठा पुढाकार मानला जात आहे. कुसुंबा एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय डोंगराळे येथे पर्यवेक्षक या पदाची भूमिका बजावून मोठा भाऊ ठाकरे यांनी मालेगाव तालुका आणि नाशिक जिल्ह्यात संस्थेचे नाव लौकिक केले आहे. शाळेच्या चार दोन तीन मध्ये विद्यार्थ्यांची भावी पिढी कशी घडावी हेच ध्येय डोळ्यासमोर ठेवून विविध विद्यार्थी विविध क्षेत्रात पदार्पण करून स्वतःच्या पायावर उभे आहेत. विविध क्षेत्रातील मोठ्या पदांवर ते कार्यरत आहेत. मोठा भाऊ ठाकरे यांनी गेल्या चौतीस वर्षात आपले कार्य करून शैक्षणिक क्षेत्रात आपला आगळा वेगळा ठसा उमटवला आहे. त्यामुळेच त्यांच्या कार्याची पावती लक्षात घेत त्यांचा भव्य नागरी सत्कार व सेवापूर्ती गौरव समारंभाला सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व पंचक्रोशीतील वरिष्ठ मंडळींसह ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावून त्यांचा एकत्रित सत्कार केला. मोठा भाऊ ठाकरे यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा हा शनिवार दिनांक तीस आठ दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. या सत्कार सोहळ्याला शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे व त्यांच्या धर्मपत्नी अनिताताई भुसे यांच्यासह माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, उपजिल्हाधिकारी संदीप पाटील, कुसुंबा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अविनाश शिंदे, युवा नेते आविष्कार भुसे, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, इंदुबाई भदाणे प्रतिष्ठान बोरकुंडचे अध्यक्ष बाळासाहेब भदाणे, कुसुंबा एज्युकेशन सोसायटीच्या सचिव सुनीताताई शिंदे, भाजपाचे ज्येष्ठ नेते अरविंद जाधव, नाशिक येथील गॅस्ट्रो ॲस्ट्रॉलॉजी तज्ज्ञ डॉक्टर संदीप पाटील, प्राचार्य डोंगराळे आर व्ही गढरी, कुसुंबा एज्युकेशन सोसायटीचे संचालक चेतन शिंदे, संचालिका गायत्री शिंदे, आई डोंगरा येथील सरपंच, उपसरपंच व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक प्रामुख्याने उल्लेख करावा असा वाटतो. ही जी जमीन आहे सगळ्या या शाळेसाठी मोठ्या भाऊंनी दिलेलं आहे, त्यांच्या वडिलांनी दिलेलं आहे. आणि गेल्या चौतीस वर्षापासून या शाळेत सेवा देताना अविनाश रावसाहेबांनी सगळी जबाबदारी मोठ्या भाऊंवर टाकलेली होती. आणि या चौतीस वर्षात अनेक विद्यार्थी या शाळेतनं बाहेर पडून अनेक मोठमोठ्या पदांवर आहेत.
अविनाश रावसाहेबांचं अभिनंदन करावंसं वाटतं, त्यांच्या वडिलांचं, सगळ्यांचं. कुसुंबा एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून व्यासपीठावरच दोन अतिशय चांगले शिक्षक, आणि त्याच्यातला एक आमदार आणि दुसरा भावी आमदार, आणि त्याच्यामुळे शास प्रशासकीय सेवेतही अनेक जण मोठमोठ्या पदावर गेलेले आहेत. आणि ग्रामीण भागातली शाळा असेल, जिल्हा परिषदची शाळा आहे, तिथेही अतिशय उच्च दर्जाचं शिक्षण दिलं जाऊ शकतं. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे न्यू इंग्लिश स्कूल डोंगराळे. आणि म्हणून मोठ्या भाऊंचं जेवढं अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे. शिक्षकाचं स्थान फार मोठं असतं. माझं पण शिक्षण जिल्हा परिषदच्या शाळेत झालेलं आहे मालपूरला. भुसे साहेबांचंही माझ्या ताईंना माहिती असेल, त्यांचंही ग्रामीण भागातल्या शाळेतच शिक्षण झालेलं आहे. त्यांना आज राज्याचे शिक्षण मंत्री आहेत. म्हणजे ग्रामीण भागात जरी चांगल्या पद्धतीने शिक्षण दिलं गेलं, विद्यार्थ्यांना ते योग्य ते शिक्ष शिस्त लावली गेली, विद्यार्थ्यांना मोटिवेट केलं गेलं, तर एक मोठं काम होऊ शकतं. हे आपण ग्रामीण भागातील ज्या ज्या काही शिक्षण संस्था आहेत त्या शिक्षण संस्थेत आपण बघितलेलं असेल. आणि म्हणून केवळ मोठमोठ्या शहरातल्या शाळेच्या माध्यमातूनच मुलं फार मोठ्या पदावर जातात असं नाहीये. ग्रामीण भागात ज्या आत्मीयतेने शिकवलं जातं, जिल्हा परिषदच्या काही शाळांमधलं.
Dhule शहरातील मोहाडी हद्दीत असलेल्या दुर्गा हाऊसिंग सोसायटी येथील सेवानिवृत्त परिचारिकेच्या घरी धाडसी चोरी झाली असून प्लॉट नंबर छप्पन्न ए सिंधुबाई अशोक सातभाई हे आपल्या दवाखान्याच्या काही कामानिमित्त पुणे येथे गेले असता त्यांच्या घराचे कडीकोंडा तोडून चोरट्यांनी येथील सोन्यासह रोकड लंपास केली. सदर बाब शेजारच्यांना लक्षात आल्यानंतर त्यांनी लागलीच सिंधुबाई सातभाई यांच्याशी संपर्क साधला व सिंधुबाई सातभाई घरी आले असता त्यांनी कपाटात बघितले तर कपाटातून पाच तोळे सोने, ज्यात कानाचे वेल टॉप, नाकातली नथ, लहान अंगठी असा पाच तोळे सोनेसह चार हजार रुपये रोकड लंपास केल्याचं निदर्शनास आलंय. याबाबत मोहाडी पोलिसांना कळविले असता पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. यावेळी ठसे तज्ज्ञांना देखील पाचारण करण्यात आलं होतं. पुढील तपास चालू असल्याचं समजतंय.
मी सिंधुबाई अशोक सातभाई, राहणार दुर्गा सोसायटी, प्लाट नंबर छप्पन. मी माझ्या ट्रीटमेंट माझी याची ट आपली अं, त्रास होतो मला बी पीचा, त्यामुळे मी शिवीला जाते पुण्याला, माझ्या मुली राहतात तिथे. मी माझ्या पोटात दुखायला लागलं होतं, माझ्या लिव्हरला अशी सूज वगैरे आल्यासारखं मला वाटत होतं. मी भारतीय विद्यापीठाला गेली तिथं तपासणी करण्यासाठी. मी पुण्याला गेली असताना तर मग माझ्या घरामध्ये रात्रीच्या वेळेस चोरी झाली. कपाट फोडलं, त्याच्यात माझ्या सोन्याच्या दोन बांगड्या होत्या चार तोळ्याच्या, कानातले टापसं होते आणि वेल होते. माझ्या एका नातीची अंगठी होती अर्धा ग्रॅमची, माझ्या लहान मुलीची नथनी होती आणि आपले अंगठी होती एक, आणि रोख कॅश चार चार हजार रुपये पाकिटात ठेवलेले होते. ठुशी होती हातामधली लहान मुलीची. अशा एक पाच तोळ्याची माझं सोनं आणि रोकड कॅश चार हजार रुपये असे क कपाट तोडून आणि काढले गेले. कपाट मला पुण्याला फोन लावला, माझ्या जवळ शेजारच्या बाईने मला फोन केला की ताई तुम्ही आले आहेत का? तर मी म्हटलं नाही, मी तर काय आलेली नाही. म्हणे तुमचा दरवाजा उघडा दिसतोय म्हणे. त्याच्यानंतर मी विचारलं बघा बरं जाऊन तुम्ही, त्यांनी चौकशी केली तर माझ्या घरातलं सर्व कपाट फोडून अस्ताव्यस्त झालेलं होतं आणि सगळं काढून नेलेलं होतं. मी लगेच पुण्याहून लगेच आज आली, याच्याने ब स्पेशल गाडी करून आली आणि बघितलं तर माझ्या कपाट जेवढं माझं आता ज्या वस्तू मी सांगितल्या तेवढ्या चोरीला गेलेल्या होत्या. त्याच्यानंतर मी एकशे दोन नंबरला फोन केला, पोलीस लोकांची गाडी आली, सगळी चौकशी केली. तरी एवढी माझी कृपा करून सांगणे की तुम्ही तपास करून आणि माझं तेवढं मिळवून देण्यास विनंती.
सविस्तर माहिती अशी की रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. इमारतीच्या मागचा भाग पूर्णपणे चार माळ्यापासून पूर्ण जमीनदोस्त झाला आहे. दुर्दैवाने या घटनेमध्ये वीस ते पंचवीस लोक या ढिगाऱ्याखाली अडकल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. रात्रीच्या टायमावर ही घटना घडताच पोलीस प्रशासन, महानगरपालिका, अग्निशमन दलाने घटनास्थळी जाऊन मदतकार्यास सुरुवात केली होती. चौथ्या माळ्यावर जी राहणारी कुटुंब होती त्यांच्या घरामध्ये एक लहान मुलीचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसासाठी त्यांच्या घरी वाढदिवस साजरा करण्यासाठी दहा ते पंधरा लोक आलेले होते. त्या क्षणी ही दुर्दैवी घटना घडली आणि जे घरामध्ये राहणारे आणि वाढदिवस साजरा करणारे लोक होते ते पूर्णपणे ढिगाऱ्याखाली अडकले आहेत, अशी माहिती एन डी आर एफच्या जवानांकडून मिळत आहे. सकाळपासून साधारण दहा ते पंधरा लोकांना बाहेर काढण्यात यश आलं आहे. दोन ते तीन लोक या घटनेमध्ये वाचले असून त्यांना उपचारासाठी हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले आहे.
या घटनेत प्रशासकीयकडून माहिती अशी की आठ ते नऊ जण दगावल्याची माहिती मिळाली आहे आणि पालिकेच्या यंत्रणांच्या माहितीनुसार अजून दहा लोकांचे शोधकार्य नगरपालिकेच्या माध्यमातून आणि एन डी आर एफच्या माध्यमातून चालू आहे. ढिगाऱ्याखाली किती लोक अडकले आहेत त्यांचे शोधकार्य चालू आहे असे एन डी आर एफचे कर्मचाऱ्यांनी सांगितले आहे. घटना परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
आता आपल्याकडे अ, आपण पाहताय त्या बिल्डिंगमध्ये एक विंग जी आहे ते पूर्णपणे ऑलमोस्ट कोसळलेली आहे. त्या बिल्डिंगमध्ये अंदाजे बारा फ्लॅट्स होते. त्या बारा फ्लॅट्स पैकी आता अ, वरच्या लेवलवरनं आपण एनडीआरएफच्या मदतीने रात्री अ, जे बचत कार्य होतं ते सुरू केलेलं आहे. त्या रेस्क्यूमध्ये आतापर्यंत अकरा लोक आपल्याला सापडली. अ, दोन लोक जे आहेत ते काही कारणास्तव आपण त्यांना वाचवू शकलो नाही. बाकी जे नऊ लोक आहेत अ, त्या लोकांचा आपण हॉस्पिटलमध्ये उपचार जे आहे ते सुरू केलेले आहे आणि उर्वरित जे बचत कार्य आहे अ, त्याची पण आपण अ, आता एनडीआरएफ सोबत चर्चा केलेली आहे आणि लवकरात लवकर ते पूर्ण करण्याचे आदेश दिलेले आहेत त्यांना. त्यांचं ऑलरेडी टीम जे आहे, दोन एनडीआरएफची टीम्स, एक आपल्या पालघरमधली आणि एक मुंबईमधली आपल्याकडे काम करते आहे. अ, त्यांना जे काही टेक्निकल मदत लागणार आहे ते महानगरपालिका त्यांना पुरवते आणि अ, महसूल प्रशासन म्हणून आमचेही अधिकारी रात्रपासून इथे उपस्थित आहेत.
आता सध्या किती?
ऍक्च्युली पोलिसांची आणि स्थानिक प्रशासन जे आहे महानगरपालिकेचं, त्यांची माहिती अनुसार आपल्याला असं वाटतंय की दहा एक लोक असू शकतात. तर आम्ही तशा पद्धतीने जे लोक आहेत त्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत आणि ते आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करत आहेत. साईडची जी बिल्डिंग आहे ती कोलॅप्स होण्याची शक्यता असल्यामुळे सध्या आपण ते मॅन्युअली जे एक्सकवेशन आहे ते एनडीआरएफ करत होती. आता हळूहळू जसं त्यांना वाटतंय त्या अनुषंगाने ते पुढे जातील.
किती बिल्डिंग बांधण्यात?
सध्या आपण डिस्कस केलेला आहे. उर्वरित जे आहे ते स्थानिक प्रशासन निर्णय घेईल, त्या अनुषंगाने त्यांना ते अधिकार आहे. त्या बिल्डिंगच्या बचत कार्याच्या अनुषंगाने सध्या आपण एनडीआरएफ ला इन्स्ट्रक्शन दिलेले आहे. पोलिसांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की जे काही वस्तू सापडतील ते योग्य पद्धतीने त्यांनी पंचनामे करून त्यांच्याकडे ठेवावे आणि नंतर सगळं अं, म्हणजे अं, पुरावे वगैरे बघितल्यानंतर ते त्या पद्धतीने त्या माणसांना हँडल करावं.
मॅडम, त्या बारा रूम ज्या
होते, बारा कुटुंब होते, त्यापैकी दोन जे घर आहेत ते बंद होते कारण ते गावी गेलेले आहेत. करण्याच्या अनुषंगाने आपण लोकांकडनं माहिती घेतोय आणि सकाळी ज्यांना रात्री ज्यांना रेस्क्यू केला होता त्यांच्याकडनंही आपण माहिती घेतोय. आपल्याला काही मोबाईल नंबर्स भेटलेले आहेत जे इथे राहत होते, तर पोलिसांमार्फत त्याचा ऑलरेडी तपास सुरू आहे आणि जे कॉन्क्रीट आहे ते I think rescue कार्य संपल्यावरच आपल्याला कळू शकतो की खरंच किती लोक.
मराठा आंदोलन मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मुंबईमध्ये आझाद मैदान येथे आंदोलनाची घोषणा केल्यानंतर आज मुंबईच्या सी एस टी रेल्वे स्थानकाजवळची ही सर्व दृश्य भगवामय आणि जिल्ह्या जिल्ह्यातून खेड्यापाड्यातून येणारे आंदोलन बस स्थानकामध्ये घोषणा देत सरकारविरोधात आपली संतप्त प्रतिक्रिया दिली. शासनाने किमान पाच हजार लोकांकरिता आझाद मैदान येथे जरांगे पाटील यांना परवानगी दिली होती, पण ऐकणार ते मराठे कुठले? पाच हजार ऐवजी करोडोत आलेले हे मुंबईतलं भगवं वादळ बघताच प्रत्येक नाक्या नाक्यात सरकारने पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त करण्याचा आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला. आज दिवसभर भरपूर पाऊस चालू असताना सुद्धा मुंबई ही भगवीमय झाली होती. रस्त्यावर फक्त मराठाच आंदोलन दिसत होते. हे आहे पूर्ण वेस्टर्न हायवे. आतापर्यंतची सर्वात मोठी ट्रॅफिक जाम केली होती. सदावर्ते आणि मुख्यमंत्री यांना आवाहन देत मराठा आंदोलन मुंबईच्या आझाद मैदानाकडे कूच करत होते. मुंबईच्या पोलिसांकडून गाड्या अडवण्याचा प्रयत्न चालू होता, पण आंदोलन हे ऐकायला तयार नव्हते. त्या क्षणी मुंबईचे डीसीपी यांनी स्वतः जरांगे पाटील यांना फोन लावून आंदोलकांशी बोलून ट्रॅफिक मोकळे करण्याचे आदेश दिलेत आणि दहा मिनिटात लोक रस्त्यावरून उठलेत, जेणेकरून मुंबईकरांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी मनोज जरांगे यांनी कडक शब्दात सुनावले, जोपर्यंत आमच्या मागण्यांची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही, असं जरांगे आणि जरांगेंच्या समर्थकांनी ठामपणे म्हटलं आहे.
आम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून सिल्लोड तालुक्यातून आलेलो आहे आणि आज या ठिकाणी जो मराठा समाज एक लाखोच्या नाही करोडोच्या मैफिलमध्ये जमा झालेला आहे, त्यांची एकच रास्त मागणी आहे, आमच्या मुलाबाळासाठी आमची जी वेटाळी झाली आतापर्यंत आणि आज आमचा समाज जो शिक्षणापासून नोकरीपासून वंचित राहिला तो राहू नये, आमच्यावर आलेली वेळ आमच्या मुलाबाळावर येऊ नये आणि कुणाच्याही हक्काचा आम्हाला लागत नाही, आमचंच आम्हाला लागतं. बाकी आमचं आम्हाला राजकीय राजकारणासाठी नको, प्रस्थापित राजकारणाचं आरक्षण त्यांना त्यांना लग जावं, परंतु शिक्षणासाठी आम्हाला आमचं आरक्षण महत्वाचं आहे, एवढंच आम्ही सांगतो.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज देशाला स्वातंत्र्य मिळालं, आपण पंच्याहत्तरावा देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना आपण घर घर तिरंगा म्हणतो, परंतु आज घराघरामध्ये आमचा मराठा समाज, देशाला स्वातंत्र्य मिळाला पण आमच्या मराठा समाजाला स्वातंत्र्य मिळालं आहे. ज्यांना स्वातंत्र्य आहे, ज्यांना संविधान आहे, त्याला आरक्षण आहे. म्हणून माझा भारत देश अनेक प्रांत अनेक भाषांनी नटलेला माझा भारत देश असेल, अखंडता असेल तर आम्हाला संविधान असेल तर आमच्या मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठीच
कुठून आले आणि किती लोक आले?
अ, आम्ही बीड जिल्हा माजलगाव तालुका अ, मातपुरी गावातून अ, दोन टेम्पो मध्ये तब्बल पस्तीस जण आलो होतो आम्ही. अ, आम्ही सत्तावीस तारखेला सकाळी घरून अकरा वाजता निघालो होतो. अजून अ, जेवायचं झालं नाही. आमची गाडी ट्रॅफिक मध्ये अडकलेली, त्याच्यामध्ये आमचं खायचं सामान.
तुमची काय मागणी?
अ, आम्हाला आरक्षण लवकरात लवकर द्यावे आणि आम्हाला घरी जाण्यास मोकळं करावे. एक, अ, पूर्ण विश्वास आहे आम्हाला, अ, सरकार नक्कीच मनोजदादा जरांगे पाटलाच्या मागण्या.